Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं आणि अवघ्या 4 दिवसात ते संपवलं. पण यावेळी त्यांनी उपोषण सोडताना महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरेंवर काही गंभीर आरोप केले. उद्धव ठाकरेंनीच आपल्या नेत्याला सांगून माझ्या मागे पोलिसांचे प्रकरण लावून दिले, असा आरोप जरांगे पाटलांनी केला. मनोज जरांगेंनी उद्धव ठाकरेंवर केलेले आरोप महाविकास आघाडीमध्ये पडलेल्या फुटीचे आणखी एक उदाहरण तर नाही ना, अशी शंका आता व्यक्त होऊ लागली आहे. मनोज जरांगे यांनी उद्धव ठाकरेंवर आरोप केले, मात्र त्यांच्या मागे शरद पवारांचा हात असावा, त्यांनीच उद्धव ठाकरेंमागे जरांगे पाटलांना सोडलं नसावं ना, हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीमधल्या अंतर्गत दुहीची नवनवीन प्रकरणे दररोज बाहेर येत आहे. अशात आता पवारांनीच जरांगे पाटलांना उद्धव ठाकरेंवर टीका करण्यास सांगितले असल्यास आश्चर्य वाटू नये. मनोज जरांगे पाटील आता महायुती सरकारबरोबरच महाविकास आघाडीच्या नेत्यांना देखील प्रश्न विचारत आहे की त्यांनीही मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळवण्याबाबतची आपली भूमिका स्पष्ट करावी. शिवाय महाविकास आघाडी सरकारने त्यांच्या काळात आरक्षणाविषयी केवळ आश्वासनं देऊन फसवणूक केली, असंही जरांगे म्हणत आहे. त्यामुळेच या सगळ्या परिस्थितीत आपल्यावरचे लक्ष वळवण्यासाठी शरद पवार आता जरांगे पाटलांच्या आडून उद्धव ठाकरेंना लक्ष करत आहे, जेणेकरून पवारांवर ह्या प्रश्नाचे उत्तर देण्याची वेळ येऊ नये. दाखवण्यापुरती एकत्र आलेली महाविकास आघाडी यातून पूर्णपणे पोखरली गेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा, विधान परिषद निवडणुका आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची एकमेकांविरोधातली वक्तव्य यातून हे अधिकाधिक स्पष्ट होत चाललं आहे. लोकसभा निवडणुकीत कोणालाही विश्वासात न घेता उद्धव ठाकरे यांनी सांगलीतून चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिल्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादी नाराज झाली होती. विशाल पाटलांना अपक्ष म्हणून उभे करून सगळी रसद पुरवून काँग्रेसने याचा वचपा काढला आणि चंद्रहार पाटलांचा पराभव झाला. विधान परिषदेतही उद्धव ठाकरेंनी ऐनवेळी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिल्याने आघाडीचे गणित चुकले आणि जयंत पाटलांचा पराभव झाला, अशी नाराजी शरद पवार यांनी उघडपणे बोलून दाखवली. या अंतर्गत वादाचा परिणाम म्हणूनच आता महाविकास आघाडीचे नेते एकमेकांवर कुरघोड्या करण्यावर उतरले आहेत.